अगदी अचूक प्रमाणामध्ये तेलात न विरघळणारी, तोंडात टाकताच विरघळणारी आज आपण शंकरपाळीची रेसिपी पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला, तुमचासुद्धा खूप वेळ घेत नाही, लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक वाटी दूध घालायचं आहे. त्याच वाटीने आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे आणि दुधामध्ये साखर छान आपल्याला विरघळून घ्यायची आहे. दुधामध्ये साखर विरघळत असताना त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी तूप घालायचं आहे. तूप घातलं की परत हे छान आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि म्हणजे साखर आपल्याला ही पूर्णपणे वितळून घ्यायची आहे दुधामध्ये. साखर दुधामध्ये वितळल्यानंतर आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. तर चला, हे मिश्रण मी थंड करून घेते. तोपर्यंत इथे पाहू शकता त्याच वाटीने मी 5 वाट्या मैदा चाळून घेतलेला आहे. त्याच वाटीने आपण दूध, साखर, तूप घेतलं होतं, त्याच वाटीने इथे मी 5 वाट्या मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून विलायची पावडर घालायची आहे आणि अगदी आपल्याला चिमूटभर त्यामध्ये मीठ घालायचं आहे. विलायची पावडर मीठ घातली की आपण जे दूध आणि साखरेचं मिश्रण केलं होतं ते आपल्याला थोडं थोडं घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त जोरजोरात हे पीठ मळू नका, अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला 1 किलो मैद्याची शंकरपाळी करायची असेल तर आपल्याला आधी मैदा हा वाट्यांनी मोजून घ्यायचा आहे. मैदा वाट्यांनी मोजल्यानंतर त्याच वाटीने आपल्याला बाकीचं साहित्य घ्यायचं आहे. तुमची शंकरपाळीसुद्धा अगदी माझ्यासारखी परफेक्ट होईल, अजिबात कडक होणार नाही किंवा तेलामध्ये विरघळणारसुद्धा नाही. अगदी आपली शंकरपाळी बिस्किटासारखी खुसखुशीत तयार होईल. तर इथे मी थोडं थोडं दूध घालून हे पीठ मळून घेते. तर इथे पाहू शकता पीठ मळून घेतलेलं आहे. तर आपल्याला अगदी हलक्या हाताने पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे. पीठ एकसारखं केल्यानंतर त्यावरती आपल्याला रुमाल ओला करायचा आहे आणि ते आपल्याला पिठावरती ठेवायचं आहे आणि अर्ध्या तासासाठी आपल्याला पीठ हे साईडला ठेवायचं आहे. अर्धा तास झाल्यानंतर त्या पिठामधला आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला त्या गोळ्याची चपाती लाटून घ्यायची आहे. आज मी तुम्हाला शंकरपाळी लाटण्याची सुद्धा अगदी वेगळी पद्धत दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे मी चपाती लाटून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना हो, तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता मी चपाती लाटून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला दोन्ही साईडनी चपाती दुमटायची आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर दोन्ही साईडनी दुमटल्यानंतर त्या घडीवर घडी आपल्याला ही चपातीची ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गोल ही चपाती लाटून घ्यायची आहे.
इथे पाहू शकता मी लाटून घेतलेली आहे. खूप जास्त पातळ लाटायची नाही आहे किंवा खूप जास्त जाडसुद्धा लाटायची नाही. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने लाटून घ्या. लाटल्यानंतर त्या साईडच्या आपल्याला किनारी काढून घ्यायच्या आहेत आणि सुरीने आपल्याला शंकरपाळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही छोट्या मोठ्या आकारामध्ये इथे कट करून घेऊ शकता. आज मी तुम्हाला अगदी अचूक प्रमाणामध्ये शंकरपाळ्याची रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्ही जर या पद्धतीने शंकरपाळ्या केल्या ना तर तुमच्या शंकरपाळ्या अजिबातसुद्धा फसणार नाही. तर इथे मी उभ्या उभ्या लाईनी कट करून घेतल्यानंतर इथे मी आडव्यासुद्धा कट करून घेते आणि छोट्या छोट्या शंकरपाळ्या या ठिकाणी मी तयार करून घेते. तर पाहू शकता मस्त ह्या सगळ्या शंकरपाळ्या इथे मी कट करून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या शंकरपाळ्या करून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल. तर इथे पाहू शकता मी दुसरासुद्धा गोळा करून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला शंकरपाळ्या करून घ्यायच्या आहेत. सगळ्या शंकरपाळ्या करून घेतल्यानंतर एका साईडला इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर तेल गरम झालं की नाही ते कसं पाहायचं, तेलामध्ये आपल्याला थोडंसं पीठ घालायचं. ते पीठ वरती आलं की समजायचं की तेल अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला शंकरपाळे सोडायचे आहे. इथे मी झाऱ्यावर शंकरपाळ्या घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर तेलामध्ये सोडलेल्या आहेत, म्हणजे तेल हातावर येणार नाही. तर तेलामध्ये शंकरपाळ्या सोडल्यानंतर आपल्याला लगेच झाऱ्या लावायचं नाही, 2 मिनिटांनी आपल्याला झाऱ्या लावायचा आहे आणि छान अशा दोन्ही साईडनी मस्त आपल्याला गोल्डन रंगापर्यंत तळून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला या ठिकाणी मीडियम ठेवायचा आहे. खूप जास्त फास्ट गॅसवर शंकरपाळ्या तळू नका, नाहीतर शंकरपाळ्यांना वरतून कलर येईल आणि आतपर्यंत शंकरपाळ्या छान अशा होणार नाही. तर इथे पाहू शकता मस्त असा रंग आलेला आहे शंकरपाळ्यांना.
तर एका साईडला इथे मी शंकरपाळ्या काढून घेते. तर पाहू शकता लेअरसुद्धा शंकरपाळ्यांना खूप मस्त आलेले आहेत. तर इथे मी सगळ्या शंकरपाळ्या काढून घेतल्यानंतर अशाच इथे मी दुसऱ्यासुद्धा शंकरपाळ्या तळून घेते. तर दुसऱ्या शंकरपाळ्यात तेलात सोडताना आपल्याला गॅस थोडासा मोठा ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅस इथे मीडियम करायचा आहे. इथे मी दोन्ही साईडनी शंकरपाळ्या मस्त अशा तळून घेते. तर इथे पाहू शकता अजिबातसुद्धा तेलामध्ये शंकरपाळी आपल्याली विरघळलेली नाही, मस्त अशा खुसखुशीत आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर इथे मी सगळ्या शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. पाहू शकता लेअरसुद्धा शंकरपाळ्यांना मस्त आलेले आहेत. तर तुम्हाला ही शंकरपाळ्याची माझी रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल. आवडला असेल ना तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.